धुळे शहरात सहा दीक्षार्थींचा समारोह कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. परमपूज्य उत्तमजी महाराज यांच्या उपस्थितीत दीक्षार्थी सोहळा संपन्न. दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी सहा दीक्षार्थींची भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी दीक्षार्थी यांच्या दीक्षा सोहळा पार पडला. दिनांक 6 दीक्षार्थींचा भव्य सत्कार मिरवणूक येताना प्रसिद्ध उद्योजक तथा LIC king maker Rajendra Bamb सहपरिवार यांच्या वतीने आग्रा रोड या ठिकाणी स्वागत करून भव्य सत्कार केला, ज्यात प्रामुख्याने मुमुक्षु सरला बहन, मुमुक्षु निधी बहन, मुमुक्षु शिवानी बहन, मुमुक्षु सचिता बहन, मुमुक्षु नम्रता बहन, मुमुक्षु खुशी बहन या साही दीक्षार्थींचा भव्य सत्कार करण्यात आला. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता दीक्षा सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, माजी संरक्षण मंत्री सुभाष भामरे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, ग्रामीण आमदार रामदादा भदाणे आदी सर्वच मान्यवर यांनी दीक्षार्थी यांना आशीर्वाद दिला. या कार्यक्रमासाठी श्रमराज्य जैन श्रावक संघ, श्री जैन सकल संघ धुळे यांनी या कार्यक्रमासाठी 2 दिवस अथक परिश्रम घेतले. यावेळेस मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव व आम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देणगी नाही भाऊ. नाही, नाही, देणगी नाही.
श्रावक संघ व सकल जैन समाज धुळे यांच्या वतीने आज धुळ्यामध्ये सहा मुमुक्ष आत्मा, जे सहा पोरींनी, ज्या बालब्रह्मचारी त्याच्यातल्या पाच पोरी होत्या आणि एक पोरी, एक जी बाई होती, अशा सहा मुमुक्ष आत्मांनी आज संसारचा त्याग केला आणि त्यांनी आज परमपूज्य आचार्य 1008 उत्तमजी महाराज यांच्या मुखारविंदनी त्यांनी आज संयमला धारण केलेलं आहे. या सहा पोरींमध्ये मुंबई, पुणे, चांदवड, मालेगाव, डोंगरी आणि मनमाड अशा सहा सहा गावच्या या सहा पोरी होत्या. या कार्यक्रमाला जवळजवळ 15,000 लोकांची उपस्थिती आज या ठिकाणी होती. या कार्यक्रमाकरता संपूर्ण धुळ्याच्या जैन समाजांनी आणि इतर लोकांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलं. कार्यक्रमाला आपल्या धुळ्याचे मंत्री, पालकमंत्री श्री जयकुमार रावल, त्याच्यानंतर आपले सुभाषजी भामरे, माजी खासदार सुभाष भामरे, तर्फे नाना, चंद्रकांतजी सोनार, मार्केट कमिटीचे चेअरमन बाजीराव नाना यासारख्या असंख्य लोकांनी आशीर्वाद दिल्याकरता हे दीक्षेच्या स्थळी आले होते. दीक्षा अतिशय सुंदर पद्धतीने भारतातले जवळजवळ 15,000 लोक दीक्षाला आले होते आणि सगळ्यांनी त्या पोरींना आशीर्वाद दिला. निर्विघ्नपणे ही दीक्षा पार पडली. हा कार्यक्रम आमचा जो हा कार्यक्रम झाला, तो कार्यक्रम पहिल्या दिवसाचे सगळे जे कार्यक्रम झाले आमचे अभिनंदन वगैरे समारोह आणि जो आमचा वरघोडा, ज्याला जुलूस म्हणतो आपण, तो जुलूस अग्रवाल विश्राम मधून निघाला. त्या जुलूसाला जवळजवळ 5 ते 6 हजार लोक उपस्थित होते. त्याच्यानंतर अभिनंदन समारोहाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी भक्ती संध्या झाली. त्यामध्ये आपल्या धुळ्यातल्या विविध जैन संघटनेच्या जेवढ्या बी महिला मंडळ होत्या, त्या सगळ्या महिला मंडळांनी अतिशय सुंदरपणे आपल्या आपल्या नाटिका प्रस्तुती केल्या. त्यानंतर आजचा जो कार्यक्रम झाला दीक्षाचा, तो मार्केट यार्डमध्ये झाला. मार्केट यार्डला कुणाल बाबांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि आजचा जे जेवणाचा कार्यक्रम जो होता तो राम पॅलेसमध्ये झाला. डॉक्टर भामरेंनी आम्हाला दोघी जणांनी या जागा आम्हाला बिलकुल म्हणजे निशुल्क जागा उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल त्यांचे पण कायम करून देतो सर्वांचे आभार आहे आणि असंच सहकार्य संपूर्ण धुळे सकल सकल संघाचं आम्हाला लाभत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो. जय जिनेंद्र, जय महाराज.